जळगावच्या अमळनेर तालुक्यातील पोलीस आपल्या कामात नेहमीप्रमाणे बिझी होते. अचानक फोनची घंटी वाजली आणि काहीतरी घडल्याची माहिती कानावर आली. त्यासरशी पोलीस थेट घटनास्थळी गेले. समोर जे दिसलं ते चौकशीतून जे समोर आलं त्यानं पोलीसही अवाक झाले. अमळनेर तालुक्यातील मारवड गावातील तरुणाचा मंगरुळ MIDC डोक्यात दगड घालून खून झाल्याची घटना समोर आली. तुषार चिंदू चौधरी असं मयत तरुणाचं नाव आहे. तो 37 वर्षाचा आहे. तुषार हा मूळचा मारवड येथील राहणारा होता. तो 5 तारखेला रात्री उशिरापर्यंत घरी आला नाही म्हणून त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला. दुसऱ्या दिवशी सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास तुषार मंगरुळ इथं जखमी अवस्थेत पडला असल्याचं समजले. तुषारच्या कपाळावर, डोक्यावर दगडाने वार केलेला होता. त्याच्या डाव्या कानाजवळ आणि डाव्या डोळ्याजवळ गंभीर जखमा होत्या. अनैतिक संबंधातून हा खून झाल्याचा पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलेला आहे. मयताची पत्नी आणि तिच्या प्रियकरानं खून केल्याची माहिती पोलिसांच्या तपासात समोर आली आहे. 2 मुलं असूनही तुषारला 2 मुलं आहेत. तो पत्नी पूजासह राहत होता. पूजाचं सागर चौधरी नावाच्या तरुणासोबत प्रेम प्रकरण होतं. सागर हा धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा राहणार आहे. सागर अनेक वेळा अमळनेरला येऊन पूजाला घेऊन बाहेर जात होता. विशेष म्हणजे सागरचं लग्न झालेलं आहे, त्याला एक मुलगी आहे, पण त्याची बायको त्याच्यासोबत राहत नव्हती. त्यामुळे त्यानं पूजाशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. पूजाही लग्नाला तयार झाली होती, पण तुषार हा आपल्याला अडथळा बनेल म्हणून त्यानं तुषारचा काठा काढायचा निर्णय घेतला. पूजा मात्र सागरला मारू नको असं सांगत होती, तरी सागर निर्णयावर ठाम होता. पूजानं तुषारला बोलावून घेतलं होतं. माझा नातेवाईक येत आहे, त्याच्यासोबत लग्नाची पत्रिका वाटायला जा असं तिनं तुषारला सांगितलं. त्यानंतर सागर आला आणि तो दुसऱ्या तुषारसोबत गेला. दोघेही दारू प्यायलेले. त्यानंतर दोघे मंगरुळला गेले. तिकडं गेल्यावर सागरनं तुषारच्या डोक्यात दगड घालून त्याचा खून केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अंत्ययात्रा होताच पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी मोबाईल फोन, लोकेशन आणि CCTV कॅमेरे तपासले. त्यानंतर एक पथक दोंडाईचा इथं पाठवलं. सागरनं मोबाईल बंद करून ठेवला होता. त्याचं मोबाईलचं दुकान होतं, पण हत्येनंतर अवघ्या 6 तासातच पोलिसांनी त्याला अटक केली. तुषारची अंत्ययात्रा झाल्यावर पोलिसांनी पूजालाही ताब्यात घेतलं. या प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करत आहेत.